हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि मी छतवर आली आहे. मस्त हवा सुटली होती, पाऊस रात्रभर झालेला आहे. रात्रभर म्हणजे कंटिन्यू नव्हता तसा, पण झालेला आहे बऱ्यापैकी. तर मी छतवर याच्यासाठी आज आली आहे आणि विशेष म्हणजे मोबाईल घेऊन का गेली आहे तर मी सांगते. हे जे धोत्र्याचं झाड आहे ना, याला पहिलं फुल आलं आहे धोत्र्याचं आणि आज सोमवारीच आले, त्यामुळे मी खूप खुश आहे. तर गेल्या वर्षी ज्यावेळी आपण जी पूजा करतो ना, त्या पूजेचं जे साहित्य होतं ना, ते या कुंडीत मी टाकायचे दुसऱ्या दिवशी पूजा उचलल्यानंतर, तर तेव्हा हे फूल आले. तर इथे बघा, कोरफडीला परत फूल आले. हे गेल्या वर्षी देखील आलं होतं आणि मी तुम्हालाच विचारलं होतं की हे फूल आहे, फळ आहे, काय आहे, मला काही माहीत नाही, कारण मी पहिल्या वेळेस पाहिलं होतं गेल्या वर्षी. तर तुम्हाला मी क्वेश्चन केला होता हा, तर माझ्या बहिणीने मला सांगितलं की ते फूल आहे ते खूप लकी असतं आणि लकीली येतं ते, म्हणजे खूप कमी जणांच्या घरी येतं ते फूल. आणि ते फूल आपल्या जर कोरफडीला आलं तर खूप आपलं म्हणजे म्हणतात असं दिवस चांगले येतात वगैरे. तर चला, दिवस तर चांगलेच आहेत, जे काही चाललंय ते ठीकच आहे. फक्त देवीच्या कृपेने याच्यात काही खंड पडू नये आणि सर्व सुखी असावेत असंच मला वाटतं. बाकी तर परत एक फूल आलेलं आहे ते, त्यामुळं मी खूप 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 खुश आहे. आणि इथे आजची देवपूजा माझी झालेली आहे, कारण आज आहे सोमवार आणि देवपूजा करून घेतली. तर आज अष्टमी असल्यामुळे आईसाहेबांची ही विधिवत पूजा इथे मी करून घेतली आहे. म्हणजे या गडबडीत जेवढी सेवा माझ्याच्याने करण्यात येईल तेवढी मी केलेली आहे. कारण कसं आहे तुम्हाला माहिती आहे, फौजी इथं नाही आहेत आणि फौजी नसल्यामुळे ना बाहेरचे कामं, घरातले कामं तर आहेतच, पण बाहेरचे देखील मलाच पाहायचे आहेत आणि मुलं वेळेवर घरी नसतात, मग त्यांच्या टायमिंगमध्येच मला ते सर्व काही ॲडजस्ट करून त्यांच्याबरोबर बाहेर जाऊन या सर्व गोष्टी जमवाजमवी करायच्या. आणि आता हे झाल्यानंतर लगेच दुपारनंतर मला अष्टमीच्या पूजेची तयारी देखील करायची आहे, जन्माष्टमीच्या. तर हे असं माझं चाललं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नाही त्यावरून तुम्हाला कळतच असेल, कारण ना वेळ खूप कमी पडतोय माझ्याकडे आणि उरलेला वेळ मग आराम करा, थोडं असं थोडं तसं, हे माझं चाललेलं असतं. तर आजची पूजा इथे झालेली आहे माझी आणि धोत्र्याचं फूल आलंय त्यामुळे मी खूप खुश आहे बरं का. गेल्या वर्षीचे जे आपण धोत्र्याचं फळ अर्पण करतो ना देवांना, आणि ते मी त्या कुंडीमध्ये टाकलं, तर या वर्षी त्याचं झाड आलेलं आहे. बघा, मला माझ्या मेहनतीचं फळ भेटलेलं आहे, तर फूल भेटले, सॉरी. तर
आता 10 वाजले आहेत आणि माझं सर्व काही आवरून झालेलं आहे. आज उपवास आहे तर चेहरा थोडासा सुकलेला दिसतोय ना, चालणारच. तर हे बघा, इथे मस्त असा झुला घेऊन आलेली आहे मी. हा खरं तर मला गेल्या वर्षीच घ्यायचा होता, पण म्हणजे लेट झालं, नंतर कळलं मला की झुला भेटतो. आणि तुम्ही परत कमेंट करून विचारता, त्यामुळे आधीच सांगते, अतुल मेटल्स लातूरमध्ये जे आहे तिथून घेतला आहे मी हा झुला. तिथं खूप छान छान आहेत, आणखीन घेऊ शकता, आपापल्या बजेटप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर हा झुला आहे, याला स्क्रू वगैरे टाईट करण्यासाठी असतात. पूर्ण झुल्याचे हे जे पार्ट्स आहेत ते पूर्ण पार्ट्स वेगवेगळे होतात, त्यामुळे मी हा घेतलाय. कारण आमचं आणखीन म्हणजे एका जागी राहण्याचं असं काही नाही, जिकडे बदली होईल तिकडे जावं लागतं, त्यामुळे हा मी घेतला आहे. मस्त आहे, साईज मोठी घेतली आहे मी, कारण आता बालकृष्ण माझे जर पाहाल तर थोडी मोठी साईज आहे त्यांची, त्यामुळे मी म्हटलं घ्यावे हे. तर चला आता 10 वाजलेत, बाकीचं आणखी तयारी करायची आहे. मी म्हटलं सर्वात आधी झुला रेडी करून घ्यावं, म्हणजे बाकीची तयारी मला करता येईल.
तर घरामध्येच माझ्याकडे ह्या डेकोरेशनच्या माळा वगैरे होत्या, तर त्यानेच मी आता इथे झुला जो आहे तो पूर्णपणे सजवून घेणार आहे. थोडीशी टाइम टेकिंग प्रोसेस आहे ही. खरं तर मी लवकरच लागायला पाहिजे होतं ह्या कामाला, पण मला अक्षूने हेल्प केली, कारण शेवटी शेवटी मला वाटलं वेळ कमी पडतोय. कसं आहे ना, 12 वाजता, शार्प 12 वाजता आपल्याला झुल्यात बसवावं लागतं बालकृष्णांना आणि त्याच्यानंतर तो झुला हलवायचा असतो. ही आपल्या इकडे प्रथा आहे बरं का. नॉर्थ साईडला पाहिलं तर ते 12 वाजता झोपीतून उठवतात कृष्णांना, मग आंघोळ वगैरे घालतात, मग झुल्यामध्ये ठेवतात. हे म्हणजे त्यांच्या इकडचं झालं, आपल्या इकडचं असं. तर आपल्या इकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनेच मी पूजा करते दरवर्षी. गेल्या वर्षी आमची आजी होती इथे, तुम्ही पाहिलाच होता तो व्हिडिओ देखील. आता आजी खूप खुश होती आणि तिला खूप आवडलं होतं हे सर्व मी जे करते ते. आणि त्याच वेळी आजी मला म्हटली की डिंकवडा कर बाई थोडासा, म्हणून आजही मी डिंकवडा करत आहे इथे. आपल्या इकडं कसं असतं ना, बाळंतीण बाई झाल्यावर बघा डिंकवडा सुंठवडा करतात खायला, तर त्यामुळं म्हटलं चला आपणही बनवावं आता, कारण ऐनवेळीच बनवला जातो हा, आधी बनवून नाही ठेवत, ज्यावेळी कृष्ण जन्माच्या थोड्याशा आधी हे केलं जातं. तर इथे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, जे काही हवं तुम्हाला ते घेऊ शकता याच्यामध्ये. आणि मस्त असा डिंकवडा सुंठवडा इथे बनवून मी घेतला आहे. ते जिन्नस जे आहेत भाजल्यानंतर मिक्सरला फिरवले, थोडीशी साखर टाकली आहे मी त्याच्यामध्ये आणि मिक्सरला फिरवले. तर बाकीची तयारी झाली आहे, आता मी देखील माझं स्वतःचं आवरून घेतलं आहे. तर श्रीकृष्णाच्या पूजेच्या वेळी आपण पिवळे वस्त्र घातलेलं शुभ मानलं जातं सर्वात जास्त, बाकी तर घालू शकता. पिवळं याच्यासाठी की श्रीकृष्णांना पिवळा रंग आवडतो आणि म्हणतात ना पिवळा पितांबर, तर त्यांच्यामुळंच म्हटलं जातं हे, तर त्यांच्या आवडीचा कलर आहे आणि म्हणून मी इथे पिवळी साडी घातली आहे आज. आणि इथे आता अभिषेक वगैरे मी करून घेत आहे देवांचा, फुलाने, पंचामृताने, पाण्याने. आपल्याला जे शक्य होतं, जी काही सेवा आपल्याला होऊ शकते आपल्याकडून, ती सेवा अशा वेळी आपण करायची असते आपल्या कुलदेवतेची आणि विधिवतपणे करायची असते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि इथे मस्त अशी अंघोळ म्हणा, पंचामृताने स्नान म्हणा, सर्व काही मी इथे बाळकृष्णांचं करून घेतलं आहे. आणि हा त्यांचाच टॉवेल आहे जो मी नेहमी त्यांच्या पूजेच्या वेळी वापरत असते. तर असे काही म्हणजे आपल्या घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलं तर त्याची केअर आपण ज्या प्रकारे करतो आणि त्याचं जे साहित्य आहे ते आपण सेपरेटच ठेवतो की नाही, तसंच सर्व लाड पुरवायचे आहेत इथे कृष्णांचे. आणि आज तर काय म्हणजे लाड पुरवायला सीमाच नव्हती, एवढा जर लाड झाला आहे माझ्या कृष्णाचा. म्हणजे मी खूप खुश होते, कारण या दिवशी मी खरंच मला खूप आवडतं हा जन्माष्टमीचा सोहळा आणि दरवर्षी या पद्धतीनेच करते मी. आणि यावर्षी तर आणखीनच रूप खुलून आले, तुम्ही पाहू शकता एक स्मित हास्य दिसतंय की नाही बाळकृष्णांच्या चेहऱ्यावरती. तर ते म्हणजे असं वाटतंय पाहतच राहावं, त्यांच्याकडे पाहतच राहावं, एवढं सुंदर ते रूप. वा, म्हणजे मला रात्री 1:30 ते 2 वाजले होते झोपण्यासाठी आणि मला सकाळी 4:30ला उठायचं होतं आरूला क्लासेसला पाठवण्यासाठी. इथे अक्षू आणि मीच जागे होतो, आरू झोपला होता कारण त्याला सकाळी लवकर उठावं लागतं आणि आज पण तो लवकरच उठला होता, त्याला काही झोप कंट्रोल झाली नाही आणि तो झोपून गेला. मग अक्षू लेट उठतो आजकाल, त्याचा दुपारचा टायमिंग आहे त्यामुळे. तर मग त्याने हे सर्व काही शूट केले. बघा किती सुंदर दिसतंय हे, म्हणजे मी तर छान दिसतेच आहे, मला <laughs> काही बोलण्याची गरज नाही, पण बाळकृष्ण म्हणते मी, एवढं सुंदर ते रूप, बापरे, मला इथून उठावंसं वाटत नव्हतं, एवढं छान रूप दिसत होतं. आणि हा झुला त्याने तर म्हणजे म्हणतात ना चार चांद लावले आहेत यांच्या शोभेमध्ये, तर खूप छान वाटलं. आणि 10 वाजल्यापासून 12:30 1पर्यंत घरामध्ये कृष्ण भजन चालू होते, किचनमध्येच मी लावले होते अलेक्सावरती, कृष्ण भजन कंटिन्यू चालू होते. इथं नाम जप करायचा असतो किंवा मंत्र पठन वगैरे जे काही असतं कृष्णाबद्दल तुम्हाला जे काही येतात ते तुम्ही म्हणू शकता. फक्त इथं म्हणतात ना एखाद्या चांगल्या गोष्टीला आपण कसं सेलिब्रेट करतो तसं इथे सेलिब्रेट करायचं आहे, हसून खेळून नाचून गाऊन असं असतं. तर इथं कंटिन्यू चालू होते गाणे, एकीकडे एकीकडे माझं काम चालू होतं आणि त्या सर्व गोष्टींमध्ये 12 वाजले पण आणि इथे आमच्या बाळ गोपाळांचा जन्म झाला पण. तर खूप छान हा सोहळा असतो. मी नीमचला होते ना ज्यावेळी राहायला, तर प्रत्येक कॅम्पमध्ये ना सर्व मंदिर असतात.
म्हणजे मस्जिद असते, गुरुद्वारा असतो, मंदिर असतं, चर्च असतं. आणि मंदिर म्हटलं तर सर्वात असं महत्त्वाचं राधाकृष्णाचं मंदिर, तर खूप मोठा सोहळा असतो. आता इथे बाळ जन्माला आल्यानंतर आपल्या इकडे मध देतात बघा बाळाला चाटण्यासाठी, सर्वात आधी मध. तर इथं झुल्यावरतीच मी बाळगोपाळांना थोड्या वेळ झुल्यावरती बसवलं, बराच वेळ झुला दिला, आणखी थोडा वेळ राहू दिलं आणि त्यानंतर इथे मध वगैरे त्यांना चारला मी, म्हणजे थोडंसं तोंडामध्ये हे केलं मध. आणि आता त्यांची इथे स्थापना करून घेणार आहे. तर झुल्यामध्ये पूर्ण वेळ ठेवत नाहीत, फक्त थोडा वेळ ठेवायचं असतं. झुला हलवायचा, पाळणा वगैरे येत असेल तर पाळणा म्हणायचा. इथे मी लावला होता मोबाईलवरती, काही मला पाळणा वगैरे येत नाही त्यामुळे मोबाईलवरती लावला मी आणि झुला दिला. बराच वेळ तिथेच बसून होते आणि त्यानंतर झुला ठेवला साईडला काढून आणि आता इथे स्थापना करतीये. तर तुम्ही पाहू शकताय पिवळा रंग मी वापरला आहे इथं अंथरण्यासाठी. शक्यतो पिवळं जेवढं असेल ना तेवढं छान, कारण यांना पिवळा कलर खूप आवडतो. आणि त्यानंतर इथे नैवेद्य, तर भरपूर ठिकाणी 56 भोग केले जातात, पण त्या 56 भोग जर होत नसतील किंवा शक्य नसेल तर काही असे पदार्थ आहेत जे बाळगोपाळांना आवर्जून आवडतात. तुम्ही तेवढे जरी दाखवले ना तरी खूप आहे. तर त्याच्यामध्ये येतं मिठाई येते, मिश्री येते. मिश्री म्हणजे खडीसाखर जी आपण पूजेसाठी वापरतो ती. त्यानंतर मिठाई मी आणली होती 2 प्रकारची, गुलाबजामुन केले होते घरामध्येच आणि आपलं लोणी असतं, माखन म्हणतो ना आपण, साय जी ठेवली होती का ती मी फेटून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये मी टाकली आहे पिठी साखर. तर याने आपली इथे मक्खन जे आहे ना, माखन असतं कानाचं, ते तयार झालं आहे. तर दही नाही ठेवायचं, माखनच ठेवायचं. इथे डिंकवडा, सुंठवडा आणि सुके मेवे सर्वात महत्त्वाचं. जर हे काही पदार्थ नसतील ना तुमच्याकडे, सुका मेवा एवढा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि इथे तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण भगवान श्री कृष्णांना आणि विष्णूंना देखील तुलसी अतिप्रिय आहे, त्यामुळे इथे तुलसीपत्र अर्पणच करायचं आहे. तर बाळगोपाळांचा जन्मोत्सव सोहळा आमच्या घरात या पद्धतीने पार पडला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.